नमस्कार, कसे आहात? किनवटला आलोय मंडीला. चला, किनवट पोहोचलो सहाला. पण गेले शेंगाची, ते पण गेले. इकडं आता काकड्या आहे. आपण हा के बाकीचे मोठे आले. पन्नास रुपये किलो चालले, पन्नास रुपये किलो. साठ साठ रुपये किलो आवरा आहे. ती जात आहे साठ पासष्ट. काकडी तेवीस, चाळीस रुपये. फुलगोबी साठ रुपये, चाळीस रुपये जात आहे. साडेसहाशे. क्या भाव जा रहा है? पचास. ती बनत आहे, कितीची बनते ते पाहूया. चवळी लागली पंचेचाळीस, आवरा साठ, कवडीपत्ता वीस, दोडका साठ आणि लौकी पस्तीस. काकडी वीसनं लागली, मोठी असल्यामुळं, नाही तर पंचवीसनं लागली असती. बीन बनले पस्तीसशे पंच्याहत्तर, तीनशे ओ किती आहे? तीनशे तीनशे सत्तावन्न यांचा चार्ज आहे, म्हणजे बत्तीसशे अठरा रुपये आपल्याला येत आहे.
तीनशे सत्तावन्न. अब्दुल मन्नान.
अब्दुल मन्नान नावानं आहे, कधी देशाल ते कधी. बत्तीसशे आपल्याला आले, आठशे ज्ञानूला गेले. चला आता निघूया. पस्तीसशे पंच्याहत्तरची पट्टी झाली होती, बत्तीसशे अठरा भेटले. चला मित्र, परत भेटूया अशाच एका ब्लॉगमध्ये. धन्यवाद.